Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरकरांनो“फोन करा, समस्या सांगा, थेट कार्यवाही. नवापुरात नगराध्यक्षांचा थेट जनसंवाद. नवापुरात जनसंवाद उपक्रमाची सुरुवात. नगराध्यक्षांचा थेट मोबाईल क्रमांक नागरिकांसाठी खुला. नवापूर शहरातील नागरिकांच्या समस्या थेट नगराध्यक्षांपर्यंत पोहोचाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत माणिकराव गावित, संगीता भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली तसेच उपनगराध्यक्ष नरेंद्र देविदास नगराळे, युवा नेते धनंजय भरत गावित व सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांच्या संकल्पनेतून जनसंवाद कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या उपक्रमांतर्गत लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत पांडुरंग जाधव यांनी नागरिकांसाठी आपला थेट मोबाईल क्रमांक प्रसिद्ध केलाय. त्यामुळे नवापूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना आपल्या समस्या थेट नगराध्यक्षांपर्यंत पोहोचविता येणार आहे. नागरिक व प्रशासन यांच्यात थेट संवाद निर्माण होऊन कामकाजात पारदर्शकता वाढणार आहे. नगराध्यक्ष जयवंत जाधव यांनी पदभार स्वीकारता शहरातील धूळ, रस्त्यावरील खड्डे, स्वच्छता, आरोग्य, पाणीपुरवठा, वीज आदी मूलभूत सुविधांच्या समस्यांकडे लक्ष देत ॲक्शन मोडमध्ये काम सुरू केले आहे. नागरिकांकडून प्राप्त होणाऱ्या तक्रारींचे वेळीच निराकरण करण्यात येत असून नगरपालिकेतील सर्व विभागांचे अधिकारी व कर्मचारी कार्यरत झाले आहेत. विविध प्रभागातील अनेक समस्या सोडविण्यात आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांचा प्रशासनावरील विश्वास अधिक दृढ झालाय. जनसंवाद उपक्रमामुळे आता नागरिकांना तक्रार नोंदविण्यासाठी नगरपालिकेत फेरा माराव्या लागणार नाही. रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता किंवा इतर कोणतीही समस्या असल्यास नागरिकांनी थेट मोबाईल क्रमांक सत्तर वीस शून्य सात नव्वद शून्य एक या क्रमांकावर संपर्क साधावा. येथे नोंद झालेली प्रत्येक तक्रार थेट नगराध्यक्ष जयवंत जाधव यांच्यापर्यंत पोहोचविण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे शहरातील विकास कामांना अधिक गती मिळणार असून प्रत्येक प्रभागातील अडचणी तात्काळ समोर येणार आहेत. प्रशासन अधिक जबाबदार व गतिमान होईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत. या स्तुत्य उपक्रमाबद्दल नवापूरकरांनी समाधान व्यक्त केले.